तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे संघर्षाचं दुसरं नाव. परिस्थितीने गांजलं म्हणून काय झालं, कर्तृत्व आणि कार्यगुणांना सिद्ध होऊन परिस्थितीला वाकवून यशोमंदिर गाठता येतात असा मंत्र देणारा लोकनेता ज्या गावात जन्मला त्या परळी तालुक्यातील नाथरा येथे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन होणार आहे. या संमेलनाचा साहित्यिक रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करताना या संमेलनाचे आयोजक संयोजक सर्वेसर्वा डॉक्टर एकनाथ मुंडे यांनी केले आहे. ते पुढे काय म्हणाले ते ऐका.
नमस्कार मित्र हो. नाथरा येथे भरवणारे सातवे मराठी साहित्य संमेलन साठी बऱ्याच जणांनी नाव नोंदणी केले आहे. या ग्रामीण भागातील साहित्य संमेलनासाठी पूर्ण महाराष्ट्रातून नाव नोंदणी झालेली आहे. या गावाचे एक विशेष महत्त्व आहे. नाथरा हे गाव ग्रामीण भागात जरी असले तरी या गावामधून खूप मोठमोठे लोकनेते तयार झाले. आजही राज्याचे मंत्री आहेत. या गावात अनेक तज्ज्ञ डॉक्टर आहेत, पंडित आहेत, विद्वान आहेत. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वानेच्या किनाऱ्यावर आहे. वाना नदी ही मुकुंदराज स्वामीच्या पायथ्यापासून निघालेली आहे आणि तिचा खळखळाट वाहत वाहत तो नाथरा येथे स्थिर झालेली आहे. म्हणून या गावाला एक अनन्य असं एक महत्त्वाचं विशेषण आहे. येथील सर्व शेतकरी शेतीनिष्ठ आहेत. सर्व काही चांगल्या प्रकारचे चांगल्या संस्काराने निर्माण झालेले लोक आहेत. म्हणून या गावामध्ये आमचा जन्म झाला. म्हणून मी बऱ्याचदा वैद्यकीय व्यवसायात असलो तरी मी थोडंसं साहित्याकडे वळलो आणि आपल्या ग्रामीण भागातच साहित्य निर्माण व्हावे, साहित्यिक तयार व्हावे किंवा हे मराठी साहित्य काय आहे याची सर्वांना कल्पना यावी, याबद्दल मी दरवर्षी साहित्य संमेलन घेत आलो. मध्यंतरी काळांतराने कोविडच्या काळात ते बंद पडलं, तरी पण पुन्हा आणि परत सुरू केलेलं आहे. या ठिकाणी नाथरा येथील पापनाथेश्वर माध्यमिक विद्यालय हे माझे विद्यालय आहे आणि माझी संस्था श्रीनाथ मानव सेवा मंडळ या संस्थेतर्फे आम्ही आरोग्यसेवा, शैक्षणिक, सामाजिक सर्वच प्रकारचे कार्य करतो आणि अशा ह्या कार्यामध्ये साहित्य संमेलन आता हे सातवं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की नवीन कवी, लेखक, कथाकार, किंवा अन्य काही गायक चांगला, यांना पण आम्ही यावेळेला पुरस्कार देणार. भारताचं हे सर्व भारताचं हे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे हे पंच्याहत्तर वर्ष होऊन चालले, आम्ही पंच्याहत्तर जणांना यावेळी पुरस्कार देणार आहोत, सन्मानित करणार आहोत, त्यांना प्रमाणपत्र देऊ. तरी सर्वांनी याचा फायदा घ्यावा, आपण जरूर यावं, आपलं त्या ठिकाणी निश्चित स्वागत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की नाथरा येथील सातवे ग्रामीण साहित्य मराठी साहित्य संमेलनासाठी हजर घ्या, तिथं या, पहा आणि मराठी स्वाद्याचा निश्चित स्वाद घ्या, हीच सर्वांना विनंती आहे. नमस्कार.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.